लोकांचे काम व्हावे हाच आमचा उद्देश विरोधकांचा विकासाला कधीच विरोध नव्हता डॉक्टर विजय कुमार गावित आमची भूमिका स्पष्ट महायुतीत राहून काँग्रेस सोबत हात मिळवणी वरिष्ठांना चालणार का डॉक्टर विजय कुमार गावित मोदी सरकारच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीत झालेल्या देश जिल्हा स्तरावरील कामांची माहिती डॉक्टर विजय कुमार गावित यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास या मूल मंत्रानुसार मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात कार्य करत विकास अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिले डिजिटल इंडिया पायाभूत सुविधा शेतकरी कल्याण संरक्षण क्षेत्र महिला सक्षमीकरण जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता या क्षेत्रात मोदी सरकारने उल्लेखनीय कामगिरी केली आहे मोदी सरकारने घरे शौचालय गॅस जोडण्या पेयजल वीज दरमहा पाच किलो धान्य उज्ज्वला योजना प्रधानमंत्री आवास योजना स्वच्छ भारत मिशन एक्क्याऐंशी कोटी जनतेला पाच लाखापर्यंत आरोग्य विमा गरजूंना उपलब्ध करून दिल्या आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार बांधवांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली नंदुरबार जिल्ह्यात आमची भूमिका सूर्यप्रकाश इतकी स्पष्ट आहे वरिष्ठांना माहीत आहे काहींनी महायुतीत राहून काँग्रेससोबत हात मिळवली वरिष्ठांना चालणार आहे का ते लोक कालही विरोधक होते आजही विरोधक आहेत त्यामुळे पुढील निवडणुकं आम्ही कसे लढविणार आमचे ठरले आहे लोकांची कामे व्हावे विकास व्हावा हाच उद्देश आहे विरोधकांचा विकास कामांना कधीच विरोध नव्हता राहणार नाही असे दिलखुलासपणे डॉक्टर विजयकुमार गावी यांनी पत्रकार परिषदेत आपले विचार प्रकट केले यावेळी माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावीत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई गावीत अक्कलतुयाचे भाजपा पदाधिकारी नावेषदादा पाडवी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या ही काय सर्वेकडे राजकीय परिस्थिती तशी नसते नेत्यांशी बोलून काढून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते ते प्रयत्न करतात पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हेही सांगणं कठीण आहे नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका आलं लक्षात तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही ते अनुभव आम्ही पक्षसेचं सांगणार आणि पक्षसेचं माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा आलं लक्षात त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच होईल तुम्ही काय काळजी करू नका राजेश पाटील साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्था त्या निवडणुका तुम्ही कसं त्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीमध्येच गेला तर आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की तू काळी साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू ते त्यांची निर्णय घेतील म्हणे पक्ष आदेश जे होईल महायुती पक्ष आदेश मिळतेच ना कोणते आदेश होईल असे आदेश आदेश, आदेश होत असतात ते आपण पाळायचे असतात म्हणून पाळत असताना सत्ता मी जिंकणं महत्वाचं आहे सत्तेत आलं पाहिजे ते सर्व आदेशाचं एकंदरीत एक निकष पाहता सत्तेवर आलं पाहिजे आलं लक्षात तर सर मग एकाच पक्षाचे दोन आमदार भेट अरे पद्धतीने मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना सांगा विचारा त्यांना अरे आम्ही स्वबळावरच लढलेलो आहे मागच्या वेळेस कुठे युती युती केली आम्ही नो युती आता मी पक्षाला समजून सांगणार आहे आम्ही इथे काय होणार काय होणार मला तुम्ही सांगा हा माझ्या इलेक्शनला तर नेहमीच आहे त्याच्यामुळे काय त्याचा मी विचार करत ना पण आपले विषय असा आहे की काँग्रेसला मी बरोबर घेणार काँग्रेसला युती करायला देणार आहे ते त्या राजेश पांडवे ला विचारायचं ना तुमचे वाले काँग्रेसला मी बरोबर घेणार ते तुम्हाला जाणार आहे का हे युती होते का काय होते हे विचारा तुम्ही आमचं तर स्पष्ट आहे एकदम सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट आहे मदत करू लागली तर लाग नाही तर काही गरज नाही आता एकशे बत्तीस केवी नवापूरला आम्ही मदत केलीच की नाही तेव्हा विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही हा तो तो विकास करत असेल ना परिणाम आमच्यावर होत असेल ना तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर आम्ही तर डेव्हलपमेंट सर्वीकडेच करतो यांना कधीच दाबाळचे असतं जा आता पण दाबून मोकळं झालं असतो पण मी तो विचार करत नाही लोकांचं बघा लोकांचं विचार करायचा तर पुढाऱ्यांचा विचार करण्याचा काय अर्थ नाही पुढारी काय आहे त्या बोक्या सारखं कुठे पिवढी मारलं तरी तो तसाच असतो असं फरक आहे माझी अंगाचार चंद्रकात की अंगाचार चंद्रकात जाऊ म्हशीनी दोन तीन महिने अरे माझी म्हटला बरोबर पडत नाही मशिनी एक असं म्हटलं होतं की नगरपालिका निवडणुका होती त्यात आम्ही करतोय काल मी म्हटला वरून युती करू कशाला सांगायचं बोलायचं दम असेल तर दम सुपवलो ना हा दमाने बोललं पाहिजे असं काय फुटू फुटू सांगितलं युती करू सांगितलं नाही सांगितलं तरी <laughs> या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांची सेवा केली पाहिजे लोकांचे ज्या काही अर्चणी आहेत त्या सोडवल्या पाहिजे त्यांना संकटाच्या वेळी धावून घेतलं पाहिजे हे काम गावित परिवार करत आहे आणि त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते आहे आणि भीती वाटते म्हणून आपण सर्व एक हो गावी परिवाराला दूर करू पण शेवटी जनता जनार्दन हीच ठरवते कोणाला कुठे उभं करायचं आहे कुठे काय नाही जनतेला माहीत आहे की गावीत परिवारच आपल्याला अडचणीच्या धावून येतो आपल्याला मदत करतो आणि त्यामुळे निश्चितपणानं या जे काही बोलत असतील विरोधात त्या बोलण्याकडे मला वाटतं लक्ष देण्यासाठी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार नंदुरबार